ज्या पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला होता त्याच पुण्यावरून सोन्याचा नांगर या मातेनं फिरवला आणि एक छोटंसं राज्य मराठ्यांचं निर्माण झालं पुण्यामध्ये. बाळाराजे शिवाजी आता सहा सात वर्षाचे असतील. लाल महालामध्ये ही माता आणि हा मुलगा बसायचा कशासाठी? बारा मावळचे लोक न्याय मागण्यासाठी यायचे. खूप चांगलं आहे का काय केलं जिजाऊंनी? लोकांचे भांडणं असायचे आणि मातोश्री त्या सगळ्यांना न्याय द्यायचे. न्याय देत असताना ते छोटेसे शिवाजी कधीतरी मांडीला मांडी लावून बसलेले असायचे, कधीतरी आईच्या मांडीवर डोकं ठेवून. अजून थोडं कमी करता येईल का आवाज? मला ना आवाज डोकं विढाला. मासाहेब न्याय देत असताना हा छोटाशी छोटेसे बाळराजे आईच्या मांडीला मांडी लावून बसायच्या, ते न्याय देण्याची ही सगळी प्रक्रिया ते बघायचे. ऐका मुलांना, एक दिवस हे छोटेसे शिवाजी आईला म्हणाले, आई अगं न्याय द्यावा लागतो का? तेव्हा या मातेनं काय सांगितलं बघा, बाळा अन्याय घडत असतो, अन्याय हा द्यावा लागतो, पण न्याय देण्यासाठी सुद्धा स्वतःचं सिंहासन असावं लागतं, स्वतःची सेना असावी लागते, स्वतःची विचारधारा असावी लागते. माझ्या लेकरा, या महाराष्ट्राला स्वतःचं सिंहासन नाहीये, या महाराष्ट्राला स्वतःचा राजा नाहीये आणि या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मातीसाठी लढणारी माणसं नाहीये. माझी अशी आशा आहे, माझी अशी अपेक्षा आहे, माझी अशी इच्छा आहे की या महाराष्ट्राला स्वतःचा राजा असावा, या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं सिंहासन असावं, या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मातीसाठी लढणारी माणसं असावेत आणि हे सगळं तू निर्माण करावं. हे आईचे शब्द ऐकल्याबरोबर सात आठ वर्षाचे शिवाजी महाराज उभे राहिले. त्यांनी आपल्या दोन्ही मुठा बांधल्यात आणि आईला सांगितलं, आई या महाराष्ट्रासाठी जे स्वप्न तू पाहिलंय ना ते स्वप्न मी नक्की पूर्ण करेल, ते स्वप्न मी नक्की पूर्ण करेल, ते स्वप्न मी नक्की पूर्ण करेल. महाराष्ट्राला स्वराज्याचं स्वप्न दाखवणारी हे आई होती.